नमस्कार, आज आपण बनवतोय दुधी भोपळ्याची भाजी. बऱ्याच जणांना ही भाजी आवडत नाही, पण भाजी खाल्ली पाहिजे दुधी भोपळ्याची, खूप हेल्दी आहे ही भाजी. तर मी कढईमध्ये तेल टाकलं, तेल तापलं की टाकली मोहरी, मोहरी छान तडतडली, त्यानंतर टाकलं जिरं आणि जिरं फुलल्यानंतर मी इथं आलं, लसूण आणि कोथिंबीर खलबत्त्यामध्ये छान कुटून पेस्ट केली होती ती टाकली. आता ती पेस्टसुद्धा छान परतलेली आहे आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत हळद. आता हळदसुद्धा तेलामध्ये छान मिक्स करायची आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत दुधी भोपळा. तर मी इथं जवळपास पाव किलोच्या वरती थोडासा दुधी भोपळा होता, तर तो मी छान चिरून घेतलेला आहे आणि पाण्यात ठेवला होता चिरून. तर तो आता आपण फोडणीमध्ये टाकून घेतलेला आहे आणि त्यासोबत मी थोडेसे मटारचे दाणेसुद्धा टाकलेले आहेत, थोडेसे शिल्लक राहिले होते म्हणून ते टाकले. तुम्ही अर्धे मटार आणि अर्धा दुधी भोपळासुद्धा टाकू शकता. आता दोन्ही टाकल्यानंतर मी मीठ टाकलं आणि छान मिठामध्ये भोपळा आणि मटार मिक्स करून घेतले आणि त्यानंतर टाकला आहे हा मसाला. तर हा घरगुती मसाला आहे, म्हणजे बारा महिन्याचा करतो ना आपण वर्षभरासाठी, तर तो टाकलेला आहे. तुम्ही मिरची पावडर किंवा गरम मसाला असे दोन्ही मसाले टाकू शकता. त्यानंतर मी तीन मिनिटासाठी झाकण ठेवलं आणि तुम्ही बघू शकता आपला भोपळा जवळपास सत्तर टक्के शिजलेला आहे, थोडासा शिजायचा बाकी आहे. आणि त्यानंतर आता मी टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि त्यानंतर त्याची पेस्ट करायची, जास्त बारीक पण नाही आणि जास्त ठोसर पण नाही. आणि शेंगदाण्याची पेस्टसुद्धा छान भोपळ्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा एकदा तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक ठेवायचा आणि भोपळ्याला पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही, सुकी भाजी करायची असेल तर. आता झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी एकदम छान झालेली आहे आणि अंगच्या पाण्यामध्येच शिजती, वेगळं पाणी टाकायची गरज पडत नाही भोपळा शिजायला. पातळ करायची असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता.